नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीत राजकीय नेत्यांसोबत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक पार पडली. या कुंभमेळ्यामध्ये संभाजीनगर जिल्ह्यावर देखील भार पडणार आहे. त्या संदर्भात चर्चा झाली, अशी माहिती पालकमंत्री संजय शिरसाट यांनी दिली.
काय काय चर्चा झाली आणि गोविंदानं झालं की
नाही नाही तर आज कुंभमेळ्याच्या अनुषंगानं या जिल्ह्यामध्ये जे धार्मिक स्थळं आहेत, त्या धार्मिक स्थळासाठी जे काही पर्यटक देशभरातून येतील त्यासाठी एक ॲक्शन प्लॅन जो सरकारला आम्हाला सबमिट करायचा होता, त्या संदर्भामध्ये चर्चा झाली. जवळपास नऊ हजार कोटीचा हा प्लॅन सरकारकडे पाच तारखेला सबमिट होईल. त्या संदर्भामध्ये कुणाच्या काही लोकप्रतिनिधींच्या सूचना, आणखीन काही त्यांचं मार्गदर्शन ते घेण्याचा प्रयत्न केला. म्हणून अत्यंत चांगल्या वातावरणात ही बैठक पार पडली. हे शहर जे वाढतं शहर आहे त्याचा प्रचार आणि प्रसार हा देशभरामध्ये झाला पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश होता. आणि येणारे जे काही भाविक आहेत त्यांच्या सगळ्या सुविधा इथं आपण कशा देऊ शकतो त्या संदर्भामध्ये सगळ्या चर्चा विनिमय या ठिकाणी झालेला आहे.
संजय राऊत यांची प्रकृती बिघडलेली आहे, गंभीर काहीतरी दुखणं लागल्या पाठीमागं. दुसरं म्हणजे एक वर्षभरानंतर मी तुमच्या भेटीला आहे, कार्यकर्त्यांना एक पत्र दिलं.
संजय राऊतची प्रकृती बिघडली ही दुर्दैवी आहे. त्यांना चांगलं आयुष्य मिळो, लवकर त्या आजारातून बरे होत, परंतु हे राजकीय दुखणं नसावं, शारीरिक असेल तर ईश्वरचरणी आमची प्रार्थना राहील की ते चांगले राहावेत, शंभर वर्ष जगावेत, अशी आमची त्यांना शुभेच्छा असणार.
मात्र उद्या मोर्चा आहे, ऐनवेळेस मोठा नेता त्यांचा आजारी पडतो, मोर्चाला कुठेतरी जे बळ मिळतंय ते कमी होणार.
संजय राऊत म्हणून पक्षाला बळ मिळतं असं जर तुमचा समज असेल तर तो काढून टाका. या पक्ष या मोर्चामध्ये अनेक पक्षाचे नेते येणार आहेत आणि संजय राऊत मागून त्यांना गाईड करेल, आणि म्हणून संजय राऊत कुठूनही कुणालाही दिशा देऊ शकतो, त्यांना सांगू शकतो, तेवढी ताकद त्यांची आहे.
ओके.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.